महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर 10 आमदार. मित्रांनो, महाराष्ट्रातील यावेळेसच्या निवडणुकीत 288 आमदारांपैकी अनेक तरुण आमदार विधानसभेत पोहोचले आहेत. त्याचबरोबर काही वयस्कर आमदार सुद्धा यावेळेस विधानसभेत पोहोचले आहेत, ज्यांचे वय जाणून तुम्ही देखील अगदी थक्क होऊन जाल. याआधी आपण महाराष्ट्रातील सर्वात तरुण 10 आमदारांबद्दल माहिती दिलेली आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरती आय बटनमध्ये किंवा शेवटी एंड स्क्रीनला तुम्हाला तो भेटून जाईल. आणि आज आपण महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर 10 आमदारांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, हसन मुश्रीफ. महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीमध्ये हसन मुश्रीफ यांचा 10वा क्रमांक लागतो, जे कोल्हापूर जिल्ह्याच्या कागल विधानसभा मतदारसंघातील अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षाचे आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव हसन मियालाल मुश्रीफ असे आहे, ज्यांची जन्मतारीख 24 मार्च 1954 असून निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे वय 70 वर्षे इतके दाखवलेले आहे. नंबर 9, धर्मरावबाबा आत्राम. महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीमध्ये धर्मरावबाबा आत्राम यांचा 9वा क्रमांक लागतो, जे गडचिरोली जिल्ह्याच्या अहेरी विधानसभा क्षेत्राचे अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षाचे विद्यमान आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव धर्मराव बाबा भगवंतराव आत्राम असे आहे, ज्यांची जन्मतारीख 20 ऑक्टोबर 1953 असून निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे वय 71 वर्षे इतके दाखवलेले आहे. नंबर 8, कालिदास कोलंबकर. महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीमध्ये कालिदास कोलंबकर यांचा 8वा क्रमांक लागतो, जे मुंबईतील वडाळा विधानसभा क्षेत्रातील भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव कालिदास नीलकंठ कोलंबकर असून त्यांची जन्मतारीख 13 नोव्हेंबर 1953 असून निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे वय 71 वर्ष दाखवलेले आहे. नंबर 7, चैनसुख संचेती. महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीमध्ये चैनसुख संचेती यांचा 7वा क्रमांक लागतो, जे बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर विधानसभा क्षेत्रातील भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव चैनसुख मदनलाल संचेती असे आहे, ज्यांची जन्मतारीख 16 डिसेंबर 1953 असून निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे वय 71 वर्ष दाखवलेले आहे. नंबर 6, सुधीरदादा गाडगीळ. महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीमध्ये सुधीरदादा गाडगीळ यांचा 6वा क्रमांक लागतो, जे सांगली विधानसभा क्षेत्रातील भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव सुधीरदादा उर्फ धनंजय हरी गाडगीळ असे आहे, ज्यांची जन्मतारीख 4 एप्रिल 1953 असून निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे वय 71 वर्षे इतके दाखवलेले आहे. नंबर 5, प्रकाश भारसाकळे. महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीमध्ये प्रकाश भारसाकळे यांचा 5वा क्रमांक लागतो, जे अकोला जिल्ह्याच्या अकोट विधानसभा क्षेत्रातील भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव प्रकाश गुणवंतराव भारसाकळे असे आहे, ज्यांचे वय निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये 72 वर्ष दाखवलेले आहे. नंबर 4, रवीशेठ पाटील. महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीमध्ये रवीशेठ पाटील यांचा चौथा क्रमांक लागतो, जे रायगड जिल्ह्याच्या पेण विधानसभा क्षेत्रातील भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव रवीशेठ दगडू पाटील असे आहे. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे वय 73 वर्ष इतके दाखवलेले आहे. नंबर 3, गणेश नाईक. महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीमध्ये गणेश नाईक यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे मुंबईच्या ऐरोली विधानसभा क्षेत्रातील भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव गणेश रामचंद्र नाईक असे आहे, ज्यांची जन्मतारीख 15 सप्टेंबर 1950 असून निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे वय 74 वर्षे इतके दाखवलेले आहे. नंबर 2, दिलीप सोपल. महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीमध्ये दिलीप सोपल यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे सोलापूर जिल्ह्याच्या बार्शी विधानसभा क्षेत्रातील उद्धव ठाकरे गट शिवसेना पक्षाचे विद्यमान आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव दिलीप गंगाधर सोपल असे आहे, ज्यांची जन्मतारीख 16 डिसेंबर 1949 असून निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे वय 75 वर्षे इतके दाखवलेले आहे. नंबर 1, छगन भुजबळ. महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीमध्ये छगन भुजबळ यांचा पहिला क्रमांक लागतो, जे नाशिक जिल्ह्याच्या येवला विधानसभा क्षेत्रातील अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षाचे विद्यमान आमदार आहेत. यांचे संपूर्ण नाव छगन चंद्रकांत भुजबळ असे आहे, ज्यांची जन्मतारीख 15 ऑक्टोबर 1947 असून निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे वय 77 वर्षे इतके दाखवलेले आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर 10 आमदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. महाराष्ट्रातील तुमचा आवडता आमदार कोणता ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.